ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. आपण संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज यांच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे ब्रह्मी नाही मायाबंड, ब्रह्म सर्वदा अखंड. पुरुषांगी जैशी छाया तैशी ब्रह्मी असे माया. जेवी सूर्य रश्मी जळ, सूर्य सते काळ वेळ, परी तो आहे निवांत, ब्रह्मी नाही आदी अंत. लक्ष्मण म्हणे त्याते नाना परिस्तवितो मते. या पाच चरणाच्या अभंगामध्ये संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज ब्रह्मतत्वाविषयी सांगतात. ब्रह्मी नाही मायाबंड. ब्रह्म म्हणजे आपलं आत्मस्वरूप आणि माया ह्याच्यासाठी वेदांतात दृष्टांत दिला जातो. ब्रह्म म्हणजे पाणी आणि फेस, बुडबुडे, तरंग हे नामरूपानं आकारानं जरी वेगळं असलं तरी त्याचं वास्तव स्वरूप पाणी आहे. फेस, बुडबुडे, लाटा, तरंग हे पाण्यावरच निर्माण होतात. त्या नामरूपामुळं ते वेगळे वाटतात. ते उत्पन्न होतात आणि नाहीसे होतात. म्हणून फेस, बुडबुडे, तरंग ही माया आहे जी उत्पन्न होते आणि नाश पावते. पण त्याचा आधार काय? पाणी आहे. पाणीच नाही तर फेस, बुडबुडे, तरंग, लाटा कसं निर्माण होतील?
तसं या चैतन्य तत्वावर, हे चैतन्य हा आधार आहे. ब्रह्म ज्याला आपण आत्मा म्हणतो, चैतन्य म्हणतो, शिव म्हणतो, राम, कृष्ण, विष्णू, देव, सर्व निसर्ग शक्ती जी काही म्हणतो आपण, त्या चैतन्य तत्वामधूनच हे विश्व तयार होते. त्या चैतन्य तत्वामध्ये स्थिर राहते आणि शेवटी त्या चैतन्य तत्वामध्येच लय पावते. जसं दुसरं उदाहरण देता येईल, मातीपासून गाडगं तयार होतं. गाडगं तयार झाल्यानंतर, गाडगं तयार होण्याच्या आधी काय होती? मातीच होती. गाडगं तयार झाल्यावर काय त्याच्यामध्ये? मातीच आहे. आणि गाडगं फुटल्यानंतर काय? मातीच आहे. त्याचं मूळ स्वरूप, त्या घटाचा आधार काय? मातीच आहे. तसं हे ब्रह्म जे आत्मस्वरूप आहे, जे चैतन्य स्वरूप आहे, त्या चैतन्य स्वरूप हे विश्वाचं आधारस्थान आहे. दिसणाऱ्या नामरूपात्मक वस्तू जे जन्माला येतात त्या नष्ट होतात, पण या सर्वाचा जो साक्षी असतो चैतन्य स्वरूप, ते कधीही नष्ट होत नाही. सिनेमाच्या थिएटरमधल्या पडद्यावर आपल्याला घोडे पळताना दिसतात, मोटरगाड्या धावताना दिसतात, विविध कलाकार काम करताना दिसतात, पण त्या पडद्यावर काहीच नसतं. पडद्यावर ही चित्र कल्पित असतात. तसं ह्या विश्वचैतन्याच्या, विश्वात्मक देवाच्या पडद्यावर हे विश्व नावाचं चित्र आहे. नाना वर्ण, नाना व्यक्ती, सर्व प्राणी मात्र ह्या चैतन्याच्या चैतन्यरूपी पडद्यावर असणारे हे चित्र आहेत, जे चैतन्याच्या सत्तेनंच उत्पन्न होतात. पडद्यावर सुरू होतो चित्रपट, चालतो आणि शेवटी संपतो. शिल्लक का राहतो? रिकामा पडदा. तसं हे विश्व चैतन्य अखंड आहे. वेदांत समजायला कठीण आहे, पण हे सत्य समजल्याशिवाय शांतीची, समाधानाची प्राप्ती होणार नाही. ब्रह्मी नाही माया बंड, ब्रह्म सर्वदा अखंड. हे ब्रह्म कसं आहे? पुरुषांगी जैशी छाया तैशी ब्रह्मी असे माया. आपण चालताना जशी सावली पडते रस्त्यावर, त्या सावलीचं वास्तव काही आहे का? पुरुष रस्त्यानं चालतो, पुरुष चालतो म्हणून सावली पडते. तसं हे चैतन्य तत्व असल्यामुळं आमच्या शरीराला किंमत आहे. चैतन्य तत्वाच्या सत्तेनं शरीराचा जन्म होतो, चैतन्य तत्वाच्या सत्तेनं शरीर वाढतं आणि अंती हे शरीर चैतन्य तत्वातच विलीन होतं. म्हणून म्हणतात पुरुषांगी जैशी छाया, पुरुष चालताना जशी सावली पडते ती सावली म्हणजे माया आहे आणि पुरुष म्हणजे ब्रह्म आहे. पुढं सूर्याचं उदाहरण देतात. संत तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, ईश्वराच्या मायेला जर जिंकायचं असेल तर ईश्वराची आपली सावली असलेली माया आहे. आपण जिथपर्यंत चालतो तिथपर्यंत ही माया आपला पिच्छा सोडत नाही, कारण सावली कुठं पिच्छा सोडणार आहे. मग संत तुकाराम महाराज म्हणतात एका अभंगातून, आपण दंडवत घेतलो, दंडवत प्रणिपात केलो, ईश्वराला समर्पित झालो, त्यावेळेस दंडवत घेतल्यानंतर तिथं सावली राहत नाही, ती माया संपून जाते आणि फक्त उरतं ईश्वर स्वरूप. तिथं मी तूपणाचा भेद निघून जातो. जेवी सूर्य रश्मी जळ, सूर्य सते काळ वेळ. सूर्याचा प्रकाश, सूर्याच्या प्रकाशानं मृग जळ पसरतं रस्त्यावर. डांबर रोडनं कार चालवत असताना पाण्यासारखं दिसतं, मोटरसायकल चालवत असताना पाण्यासारखं दिसतं. तिथं पाणी नसतं, ते मृगजळ असतं. आपल्याला भास होतो पाण्यासारखा, पण तिथं पाणी नसतं. कारण ते का असतं? सूर्याची सत्ता आहे. तसं हे नामरूपात्मक आपल्याला दिसत असलेलं विश्व हे चैतन्य सत्तेवर आहे, ब्रह्म सत्तेवर अवलंबून. पुढं म्हणतात, परी तो आहे निवांत, ब्रह्मी नाही आदी अंत.
मग ते ब्रह्म कसं आहे? निवांत आहे, साक्षी स्वरूप आहे. सर्व त्याच्या सत्ते परी तो वेगळा, मळ त्या निर्मळा लागी नाही. आपल्या देहात असणारं चैतन्य, या विश्वात असणारं चैतन्य, जसं सूर्यप्रकाशात जगाचा सगळा व्यवहार चालतो, सत्संग होतात, राजकीय कार्यक्रम होतात, चोऱ्या होतात, हे सर्व सूर्याच्या सत्तेनं होतं. पण सूर्य कशातही लिप्त नसतो. सूर्याला त्याचं पाप पुण्य काही लागत नाही. सूर्य साक्षी रूपानं सर्वांना प्रकाश देत राहतो. तसं हे चैतन्य शरीराचं बालपण पाहतं, तरुणपण पाहतं, वृद्धपण पाहतं. चैतन्य या सर्व घटनेचा साक्षी असतं. त्याच्यात कसलंही परिवर्तन होत नाही. ते निवांत असतं, साक्षी स्वरूपात असतं हे विश्वचैतन्य. ज्याच्या सत्तेनं सूर्यप्रकाश तो चंद्र शीतलता प्रदान करते, पृथ्वीत गंध आहे, फुलामध्ये सुगंध आहे, ते ब्रह्मतत्व, ते चैतन्य तत्व आपल्या हृदयातला, आपल्या देहात वसणारा आत्मतत्व, ते कसं आहे? निवांत आहे. ब्रह्मी नाही आदी अंत. या शरीराचा जन्म झाला आहे, त्याचा मृत्यू निश्चित होणार आहे. पण या शरीरामधलं असलेलं चैतन्य शरीर उत्पन्न होण्यापूर्वीही होतं आणि शरीराच्या विनाशानंतरही राहणार आहे. जसं घटाकाश आणि मठाकाश आणि महदाकाशाचं उदाहरण आहे. गाडग्यामधलं आकाश गाडगं तयार होण्याच्या आधी होतं आणि गाडगं फुटल्यानंतर गाडग्याची भिंत पडली, घराची भिंत पडल्यानंतर ते आकाश तसंच आहे. चैतन्य तसं आधी अंतरहित आहे. या देहाच्या निर्मितीपूर्वी आहे, देह असतानाही आहे आणि देह गेल्यावरही राहणार आहे. त्याचं नाव आपलं आत्मस्वरूप, चैतन्य स्वरूप. त्यालाच ब्रह्म म्हणतात, त्याला शिव म्हणतात, त्यालाच विष्णू म्हणतात, त्यालाच रामकृष्ण सर्व काही म्हणतात. ते आपलं आत्मस्वरूप आहे. लक्ष्मण म्हणे त्या ते नाना परिस्तवितो मते. लक्ष्मण महाराज म्हणतात त्या अखंड आनंद स्वरूप, परम शांत स्वरूप, नित्य निरंजन स्वरूप अशा आत्मस्वरूपाला नाना मताचे लोक, नाना व्यक्ती, ज्याला जसा भाव आहे ते त्याला शिव म्हणतं, कोणी कोणी विष्णू म्हणतं, कोणी महादेव म्हणतं, कोणी राम म्हणतं, कोणी कृष्ण म्हणतं. जयाचा जैसा भाव तैसा देव. त्या एका तत्वालाच अनेक नावानं त्याचं स्तवन केलं जातं. ते तत्व म्हणजे आपल्या हृदयात राहणारं आत्मतत्व आहे. या आत्मतत्वाला जाणल्यानंतर जगात आपल्याला काही जाणायचं शिल्लक राहत नाही, काही मिळवायचं शिल्लक राहत नाही किंवा काही गमवायची भीती राहत नाही. कारण मम आत्मा सर्व भूतात्मा, माझा आत्माच सर्व प्राणी मात्राचा आत्मा आहे. सर्व विश्व ज्याच्या सत्तेनं प्रकाशत त्या आत्मस्वरूपाला जाणून घेतल्यानंतर त्या विश्वाकडून मिळवायची का अपेक्षा आहे? आणि सर्व विश्वातच मी आहे तर विश्वाकडून मला मिळवायची काही अपेक्षा नाही ना, मला काही गमवायची भीती नाही. असं चैतन्य स्वरूप ज्याच्यामध्ये ही विश्व उत्पन्न होतं, ज्याच्यात स्थिर राहतं आणि ज्याच्यात लय पावतं, अशा ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार संताच्या सद्गुरूच्या चरणी आपल्या अहंकाराला, आपल्या मीपणाला समर्पित करून प्रत्येकानं करून घेणं ही मानवी जीवनाचं प्रमुख ध्येय आहे. आणि तुम्हा आम्हाला सद्गुरुनाथाच्या कृपेनं याच देही याची डोळा पाहे मुक्तीचा सोहळा हा अनुभव यावा. ओम शांती शांती शांती.